खानापूर येथे युवक नेते पार्थ प्रवीणसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात तब्बल 260 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली आहे. या उपक्रमाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी सावंत यांच्या कार्याचं गौरव करत त्यांचे भविष्य उज्ज्वल असल्याचं मत व्यक्त केले. प्रसंगी प्राचार्य अर्जुन आबिटकर म्हणालेत की, पार्थ प्रवीणसिंह सावंत यांनी युवकांना एकत्र आणत समाजासाठी प्रभावी कामगिरी केली आहे. त्यांच्यात नेतृत्व गुण आहेत आणि आम्ही भविष्यात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या आरोग्य शिबिराचा लाभ गारगोटी, आंबवणे, खानापूर आणि आसपासच्या गावातील नागरिकांनी घेतलाय. शिबिरात डॉक्टरांच्या टीमने विविध आजारांवर सल्ला आणि उपचार दिलेत. या कार्यक्रमास माजी सभापती कीर्ती देसाई, माजी उपसभापती मदन देसाई, भाजप नेते प्रवीणसिंह सावंत, बी.डी. भोपळे, सरपंच प्रकाश वास्कर व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक आणि शाहू कारखान्याचे चेअरमन समरजितसिंह घाटगे यांनीही दूरध्वनीद्वारे पार्थ सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. समाजहिताची जाण असलेले युवा नेतृत्व हीच आपल्या गावाची खरी गरज आहे. पार्थ सावंत यांचे कार्य प्रेरणादायी ठरत आहे. Rokhthok Kolhapur त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक.